इनामधामणी गावच्या हद्दीत ऊस शेतातून नेण्याच्या कारणातून वृद्धास काठीने बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. सदरचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी विश्वास सदाशिव पोळ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. रायबा तानाजी कोळी, तेजस रायबा कोळी आणि तन्मय रायबा कोळी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. जखमी विश्वास पोळ यांचे धामणी गावच्या हद्दीत शेतजमीन आहे. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पोळ हे उसाला तोड आल्याने फडकरे यांना शेत आणि शेतातील रस्ता दाखवून फडकरे निघून गेले. नंतर पोळ हे शेताजवळ थांबले होते. त्यावेळी संशयित रायबा कोळी हे त्या ठिकाणी आले. तू इथून ऊस घालवायचा नाही, हा रस्ता मी मुरूम टाकून तयार केला आहे असं म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी दोघांमधील वाद विकोपाला गेल्याचे संशयित रायबा कोळी यांनी हाताने बेदम मारहाण करत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. संशयित तेजस आणि तन्मय कोळी यांनी काठीने डोक्यात आणि हातावर मारून जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर पोळ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.